बंधू भगिनींनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि मला अभिमान आहे. मी जास्त बोलणार नाही, खरं फार वेळ झाला आहे, आपल्याला तज्ज्ञांचं ऐकायचं आहे. आणि आमचे दुर्गाडे सर आहेत, आता ते आमचे प्रोफेसर सगळ्या बाबतीत तज्ज्ञ चांगले आहेत अगदी. मी मार्केट कमिटीचा सभापती आहे, शेतीशी रिलेटेड आहे, पुणे जिल्हा बँकेचा पण आहे. आणि मला अभिमान आहे की पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा थोडीच कृषी विज्ञान केंद्र आहेत. बारामती पुणे जिल्ह्यामध्ये आहे, नंतर आपल्या जुन्नर तालुक्यातला आहे. आणि आपल्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी फार प्रगतिशील आहे. केवळ मी जुन्नर तालुक्यातला आहे, आपण सर्व मंडळी आहात म्हणून नव्हे की मला सार्थ अभिमान आहे. सोनवणे साहेब, आपण पाहिलं असेल की आधुनिक प्रकारची शेती करतो, द्राक्ष उत्पादनामध्ये आहे, एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यातले तज्ज्ञ आहे. आता आपण जर पाहिलं स्टॉल, मी आज मागच्या 15 दिवसापूर्वी आले होते, वळसे पाटील साहेब होते की ते राहुल बनकर साहेब, आता आमचे शंकर ढवळे पण उत्कृष्ट प्रकारची शेती केली, त्यांना पुरस्कार द्राक्षाचा मिळाला आहे. की त्यांनी गारपीट होते, पाऊस होतो, त्यामुळे संरक्षण म्हणून कव्हरिंग केलं का, तर त्याला त्यांनी सांगितलं, दाखवलं तर अतुल शेटला आम्हाला सांगितलं की आजींना दाखवा, कमी खर्चामध्ये आहे, एक आधुनिक प्रकारची. आणि दुर्गाडे सर माहिती की इथे हार्वेस्टिंग द्राक्षाचं 2 वर्ष व्हायचं, ते 1 वर्षाने सांगितलं. जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्याला सूचना केली, गुंजाळवाडीच्या शेतकऱ्यांनी केली आणि मग आपण पुणे जिल्हा बँकेतर्फे 1 वर्ष हार्वेस्टिंगचं उत्पादन म्हणजे आम्ही लोन द्यायला लागलो. ही आधुनिक प्रकारची शेती सगळी पाहिली. आता ऊसाची, टोमॅटोची वेगळे वेगळे जाती, कृषी उत्पन्न बाजार समितीचा टोमॅटो मार्केट 2 नंबरचं महाराष्ट्रातलं मार्केट आहे. अधिक चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांना कसं आहे की उत्पादन कसं घ्यावं, वेगवेगळे रोग पडले त्याचं कसं निराकरण करावं, हे आपल्या कृषी संशोधन केंद्रातून निर्माण होतं. आम्ही पण अनेक जाती पाहिल्या, सगळं माहीत नसतात, फुलांच्या जाती, हे महत्त्वाचं आहे. आणि ते मोठं काम, संशोधनाचं काम हे कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत आपण शास्त्रज्ञ मंडळी, तज्ज्ञ मंडळी करतात. त्या मॅडमने पण परसबागेची शेती दाखवली, वेगवेगळे फुलांच्या जागा आणि बागा आणि मक्याचं जग सुद्धा दाखवलं की खत, विद्राव्य खतं जी आहेत ती वापरली न वापरली दुर्गाडेसाठी आम्ही पाहिलं सगळ्यांनी अतुल शेटनी की फार फरक असा आहे. सामान्य शेतकऱ्याला माहीत नसतं, एज्युकेटेड असले तरी सगळं माहीत असतंच असं नाही. पूर्वी मी पाहिलं, आता शंकरराव पाहिलं की द्राक्ष बागा असतील किंवा काही, लहानपणी माझ्या असं ऐकायचो की दुसरा शेतकरी कोणी असं सांगायचंच नाही, ते औषध काय बाबा तू वापरलं औषध, तर ते नॉलेज देत नव्हतं, ते पुढे वगैरे जाळून टाकायचे म्हणे असं. तातुशीचा भाग जरी सोडला तरी आज आणि अशा काळामध्ये कृषी विज्ञान केंद्रामार्फत शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारच्या शेतीचं मार्गदर्शन केलं जातं. कोणत्या प्रकारचं बीज वापरावं, द्राक्षाचं कोणतं उत्पादन घ्यावं, टोमॅटोची कोणती जात वापरावी, ऊसाचं आता अशोक शेठ असेल तर किती प्रकारे अंतरावर लावावं, अशा प्रकारचं आणि उत्पादन कसं जास्त घेतलं जाईल, रोगावर नियंत्रण कसं घेतलं जाईल, हे चांगल्या प्रकारचं काम करतात. दुधाचं सुद्धा कसं दूध उत्पादन वाढलेलं, आता मी पाहिलं 2000 लिटर दिवसाला. आणि आमचे शंकरराव पाहिलं, मामा द्राक्ष ते असतील, आमचे विकास दरेकर, सगळी मंडळी अप्रतिम उत्पादन. मी तिथं पाहिलं की राहुल बनकर असं पेऱ्यासारखं एक सोनाका द्राक्ष होती, त्याचं नाव वेगळं दिलं त्यांनी. आता सुद्धा शेतकऱ्यांचं पाहिलं, अतुल शेठ आपण पाहिलं रेड ग्लोब, ही अमेरिकन द्राक्षे खरी, पण असं असं वाटलं की अमेरिकेतूनच आलीत की काय ठेवलीत प्रदर्शनाला. असं माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं प्रोडक्शन आहे. पपईच्या अनेक जाती, अगदी भारावून गेलो. आणि जुन्नर तालुक्यातला शेतकरी जो कष्टाळू आहे, चांगला आहे, आणि म्हणून माझ्या शेतकऱ्यांना अधिकाधिक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्रातून केलं जातं, याचा जाणीव आम्हाला आहे. अतुल शेठ बेनके बोलणारे आता आमच्या अध्यक्ष आहेत, आणि म्हणून मला अभिमान आहे की अनिल तात्यांनी सांगितलं तसं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं दुर्गाडे सर पण आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुक्यात सगळ्यात जास्त पीक कर्ज 255 ते 60 कोटी रुपयाचं पीक कर्ज फक्त अतुल शेठ आपल्या जुन्नर तालुक्यात माझ्या शेतकऱ्यांना दिलं जातं, आणि ते एका प्रमाणात हे केलं जातं. एक्सपोर्ट पण होतात. आपण मार्केटच्या आता बोलत नाही, मार्केट हे नाही की आपण करणार आहोत त्या दृष्टीने एक्सपोर्ट इम्पोर्टचं. इथं केंद्र नाणगावला आहे, वेगवेगळ्या प्रोसेसिंग युनिट्स, त्या दृष्टीने तुमच्याशी सुद्धा टाईप केलं पाहिजे. आणि त्या तुम्हाला मी सांगतो की आमचे प्रकाश ताजने आहेत, काळेसाहेब इथे आहे संचालक, की आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन होण्यासाठी तुमच्या वतीने शास्त्रज्ञ त्यांचे कॅम्प्स आम्ही घेणार आहोत, टोमॅटोच्या बाबतीत, इतर शेतीच्या बाबतीत, आणि त्याचा खर्च आम्ही करू, त्यांचं मानधन आम्ही देऊ, ओतूर असेल, नाणगाव असेल असं. आणि त्याप्रमाणे आमची योजना आहे, ते मार्गदर्शन आपण करावं, चांगलं काम आपण या माध्यमातून करता. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आमचं नेहमीच योगदान आपल्याला त्यामध्ये असतं, आम्हाला त्याची जाणीव आहे. आणि म्हणून पुणे विद्यापीठाने आपण शिक्षण क्षेत्रात चांगलं काम केलंच आहे ग्रामोन्नती मंडळाच्या मार्फत, आणि या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम आपण करताय, म्हणून जीवन साधना गौरव पुरस्कार आपल्याला मिळाला. हा केवळ जुन्नर तालुक्याचा नाही, प्रत्येक शेतकऱ्याचा आमचा अभिमान आहे, पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आमचा अभिमान आहे. आपल्याला चांगलं आयुष्य लाभो अशीच आपली प्रगती हो, माझ्या शेतकऱ्यांची देखील कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत आपली प्रगती हो. आमची ती एक महिला भगिनी उद्योजक आहे, तिला सरपंच पण म्हणून काम केलं, तिला बचत गटात आपण स्टॉल दिला होता भीमथडीला आमच्या डोंगरेताई. चांगल्या प्रकारचं तिने वेगवेगळं इन्स्टंट फूड्स असे स्वतः सुरू केले पॅकेट्स, आणि अनेक आमच्या महिला भगिनी, आदिवासी भागातल्या भगिनी पाहिल्या काय उत्पादन आणि किती छान प्रकारे काम करतायत. मधुमक्षी पालन असते डॉक्टर, अत्यंत सुंदर आमचं मन असं भारावून गेलेलं आहे. असो सर्वांचे मी अंतकरणापासून अभिनंदन करतो पुरस्कार्थींचे, तात्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. वेगळा आपण जाहीर सत्कार करूच. जीवन गौरव पुरस्कार सर, आपण डॉक्टर आहात, पुणे विद्यापीठाचे 2-2 गोल्ड मेडलिस्ट आहेत सर, आणि प्राध्यापक पण आहेत, पुणे जिल्हा बँक आशिया खंडातले 1 नंबरच्या बँकेचे अध्यक्ष आहेत. रेकॉर्ड ब्रेक मला वाटतं 104-5 वर्ष झाले पुणे जिल्हा बँकेला. प्रकाश आप्पा, रमेश आप्पा थोरात नंतर मला वाटतं आमचे दिगंबरजी दुर्गाडे सगळ्यात जास्त वेळा चेअरमन राहण्याचा बहुमान या माझ्या मित्राला मिळालेला आहे.
त्यांची सुद्धा परसबाग आहे. आम्हाला आठवलं कोरोना काळात आमच्या या ताईंनी, शेट्या ताईंनी केली. अजितदादा आम्ही आलो होतो अतुल शेट तेव्हा पाहिलं त्यांनी छोटे छोटे वाफे केलेले आवड आहे आणि परसबाग केलेली घरगुती सेंद्रिय शेतीची आजही आहे पुरंदर तालुक्यामध्ये. असं ते हाडाचे शेतकरी अत्यंत शिक्षण क्षेत्रात आणि आर्थिक क्षेत्रात नाव आहे, अर्थशास्त्रात PhD आहे. असं आमचं निश्चित योगदान तुमच्यासारख्यांचं गायडन्स घेऊन, शेतकऱ्यांचं घेऊन पुणे जिल्हा बँकेच्या मार्फत मध्यम मुदत कर्जाचा दर कसा पाहिजे, कोणत्या पिकाला कसं कर्ज वाढवलं पाहिजे, मर्यादा किती वाढवली पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत असतो. मार्केट कमिटीच्या मार्फत निश्चित आधुनिक काळात, भविष्य काळात, येत्या काळात अतुल शेठ आपण माझ्या शेतकऱ्यांचा माल एक्सपोर्ट कसा होईल, निर्यातक्षम असा आम्ही सुरू करत आहोत. त्या दृष्टीने आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आपल्या कार्यास शुभेच्छा. आता बाकी मान्यवर बोलतील. मी या ठिकाणी आमचा सत्कार केला त्याबद्दल मी अंतःकरणापासून आपले आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामोन्नती मंडळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जे ग्लोबल कृषी महोत्सव आयोजित केला आहे, त्या कृषी महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे अत्यंत धडाडीचे कार्यक्षम आणि अभ्यासू आमदार की ज्यांच्या काळामध्ये जुन्नर तालुक्यात, त्यांच्या वडिलांच्याही काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये विकासाची गंगा अतिशय उत्तम पद्धतीनं सर्वदूरपर्यंत सर्वांना बरोबर घेऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करतात ते आमचे मित्र आणि तालुक्याचे आमदार आदरणीय अतुलजी बेनके साहेब. या कार्यक्रमासाठी ज्यांच्या निमंत्रणावरून आपण सगळेजण उपस्थित राहिलो ते सन्माननीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि तालुक्याचं भूषण अनिलजी मेहर साहेब, की ज्यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या पुरस्कारांना खरं तर गौरवलंय. पुणे विद्यापीठाने सुद्धा त्यांना जीवन साधना गौरव पुरस्कार कृषी व शिक्षण क्षेत्रामध्ये प्रदीर्घ आणि उल्लेखनीय काम केल्याबद्दल दिला, ते आदरणीय अनिलजी मेहर साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक आणि पुणे विद्यापीठामध्ये प्रकुलगुरू म्हणून अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलेलं, देश विदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यापीठामध्ये त्यांनी अनेक व्याख्यानं त्या ठिकाणी गेलेत, मार्गदर्शक प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी हजर राहिलेत, संशोधनाचं अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं आणि आता YCM मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने काम करतायत ते आपणा माझे मार्गदर्शक अत्यंत प्राध्यापक डॉक्टर संजीव सोनवणे सर, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं आणि माझे अतिशय जवळचे मित्र आणि उत्तम पद्धतीने ज्यांनी मार्केट कमिटी चालवली, शिक्षण संस्था चालवली आणि PDCC बँकेच्या विकासामध्ये आणि प्रगतीमध्ये अत्यंत मोलाचं मार्गदर्शन मला सातत्यानं लाभतं आणि ज्यांच्याशी माझं वैयक्तिक जिव्हाळ्याचे संबंध आहे आणि अतिशय जवळची मैत्री आहे ते सन्माननीय संजयरावजी काळेसाहेब, सत्यशील शेरकर साहेब आता येऊन गेले. त्याचबरोबर डॉक्टर SK Roy, संचालक भारतीय कृषी अनुसंशोधन परिषद, या ठिकाणी उपस्थित असणारे दूध संघाचे माजी चेअरमन आमचे मित्र सन्माननीय खिलारी साहेब, या संस्थेचे श्रीकांत विद्वांस साहेब, प्रकाश पाटे, सुजित खैरे, आनंद कुलकर्णी, अरविंदजी मेहर साहेब, रवींद्र पारगावकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी अशोकजी घोलप साहेब, सगळेच विलासराव भुजबळ दूध संघामध्ये ज्यांनी चेअरमन म्हणून उत्तम पद्धतीनं काम केलं, संचालक म्हणूनही उत्तम पद्धतीनं काम केलं, ते सर्व ज्या सर्वांना पुरस्कार मिळाला ते सर्व पुरस्कार्थी, त्या सगळ्यांचीच नावं घेत नाही मी 7 ते 8 मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो, कारण बराचसा उशीर त्या ठिकाणी झाला आहे आणि आपण सगळेजण प्रात्यक्षिक त्या ठिकाणी पाहत होतो, त्यामुळे सगळ्यांना ते जास्त पाहणं महत्त्वाचं होतं आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं कौतुक करणं त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं होतं. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि अतिशय उत्तम. बारामतीनंतर केव्हीके पुणे जिल्ह्यामध्ये दोनच ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहेत, एक बारामतीमध्ये आणि दुसरं त्या ठिकाणी जुन्नरमध्ये. आणि आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं जे एक्झिबिशनचे जे प्लांट त्या ठिकाणी होते वेगवेगळ्या प्रकारचे, ते सगळे एक्झिबिशन पाहिल्यानंतर ज्याला आपण म्हणतो की सीइंग is believing, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष एखादी गोष्ट पाहतो त्यावेळेस आपला विश्वास बसतो. जोपर्यंत फक्त भाषण आपण ऐकतो तोपर्यंत तेवढा विश्वास बसत नाही. पण ज्यावेळेस शेतामध्ये जातो, पाहतो, प्लॉट पाहतो, एका बाजूला खत टाकलेले, न खत टाकलेले, सगळ्या प्रकारचे म्हणजे परसबागेपासून सगळ्या प्रकारचे आपण त्यात फुलं वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी पाहिली, ते पाहिल्यानंतर समाधान वाटतं. म्हणजे जुन्नरला आल्यानंतर खरं तर समाधान वाटतं, कारण महाराष्ट्राचं खरं तर सगळ्यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि रयतेचा राजा म्हणून ज्यांचा उल्लेख करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरीवरती झाला. आणि बेनके साहेब, मी ज्या तालुक्यातून येतो त्या तालुक्यातल्या पुरंदर किल्ल्यामध्ये संभाजी महाराजांचा जन्म झाला. तसंही खरं तर जुन्नरचं आणि पुरंदरचं जवळचं नातं त्या दृष्टिकोनातून आहे. त्यामुळे आम्ही किती प्रयत्न केला तरी शेवटी संभाजीराजांचे वडील हे जुन्नरचेच होते, त्यामुळे तुम्ही आम्हाला थोडेसे वडीलच असणार सगळ्या प्रकारच्या संशोधनाच्या याच्या बाबतीमध्ये किंवा रिसर्चच्या बाबतीमध्ये. त्यामुळे खरं तर जुन्नर हे सगळ्यांनाच तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी वाटतं. आज शेतीमध्ये जर पाहिलं तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान असेल, संशोधन असेल आणि त्याच्यामध्ये एक्झिक्युशन असेल. तू फक्त ज्ञान असून चालणार नाही, ज्ञानाचा वापर केला पाहिजे. तेच तेच ज्ञान सांगूनही त्या ठिकाणी चालणार नाही, नवीन संशोधन केलं पाहिजे, नवीन विचार केला पाहिजे. अडचणी येतात, समस्या येतात, वातावरण बदलतं, पाणी त्या ठिकाणी कमी पडतं, दुष्काळ होतो, लोकांची संख्या वाढते, विषयुक्त शेती त्या ठिकाणी निर्माण झाली. या सगळ्या प्रकारचे जे चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसवर ओव्हरकम करायचं असेल तर अशा प्रकारच्या कृषी विद्यापीठ असतील किंवा कृषी विज्ञान संशोधन केंद्र त्या ठिकाणी असतील, त्याच्यामध्ये विज्ञान असेल, तंत्रज्ञानाचा मॅक्सिमम वापर त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला पाहिजे. काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाली, यंत्रही त्या ठिकाणी पाहायला मिळाली, ते सगळं त्याच्यामध्ये आवश्यक आहेच. भारताला खरं तर ग्लोबल ॲग्रिकल्चरल पॉवर हाऊस म्हणून भारताचा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो. अनेक त्या ठिकाणी मग डाळी असतील, मसाल्याचे पदार्थ असतील, कॉटन, कापूस त्या ठिकाणी असेल किंवा त्याच्या ठिकाणी तांदूळ असेल, गहू असेल. तांदूळ आणि गव्हाच्या मध्ये तर जगामधलं सर्वात जास्त तांदळाचं आणि गव्हाचं क्षेत्र कोणत्या देशात असेल तर ते भारतात आहे. उत्पादनाच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं second largest country in the world त्या ठिकाणी असतो. चायना आपल्या पुढं आहे त्या ठिकाणी काही बाबतीमध्ये, पण हे सगळं आपल्याला ओव्हरटेक करून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथून पुढच्या काळामध्ये कमी पाण्यावरती शेती कशी करता येईल, वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना तोंड देणारी अशा प्रकारची शेती कशी करता येईल, तशा प्रकारचं बी बियाणांचं संशोधन कशा प्रकारे करता येईल. आम्ही इस्रायलला पाठीमागे गेलो होतो त्यावेळेस जैविक नियंत्रण म्हणजे शेतीवरती जर कीड पडली तर त्या किडीचं नियंत्रण करण्यासाठी जैविक पद्धतीनं दुसरी कीड तयार करून पहिल्या किडीला त्या किडीनं खावं, म्हणजे त्याच्यावरती वेगळ्या प्रकारचे पेस्टिसाइड किंवा औषधं मारण्याची गरज राहणार नाही. आज सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जर कोणत्या देशामध्ये असेल तर आपल्याकडल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती खतांचा, औषधांचा इतका मारा त्या ठिकाणी होतोय आणि शेतीमध्ये एवढी त्या ठिकाणी कृत्रिम खतं टाकलेली आहेत, सगळी शेती त्या ठिकाणी विषयुक्त झाली आहेत, म्हणून कॅन्सरचं हब आपण त्या ठिकाणी होतोय आणि त्या आजाराला तोंड देणं एवढं सोपं नाही. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ते सुद्धा सगळ्यात जास्त महत्त्वाचं अशा प्रकारचे चॅलेंज आहे. सुरुवातीला मी ज्यावेळेस पॅम्पलेट वाचली हँडबिल, त्याच्यामध्ये ग्लोबल महोत्सव असा त्या ठिकाणी उल्लेख केला आहे. याचा अर्थ इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे पहा, लिव्ह लोकली थिंक ग्लोबली. जुन्नरमध्ये राहा, नारायणगावमध्ये राहा, पण जुन्नरमध्ये नारायणगावमध्ये राहत असताना शेती करताना जगातली सर्वोत्तम शेती कोणत्या देशामध्ये आहे, कोणत्या पिकामध्ये आपण इतर देशांच्या पाठीमागे आहोत याचा आपण विचार केला पाहिजे. आणि दोन प्रकारच्या शेतीमध्ये गॅप कोणता आहे ते फाइंड आउट त्या ठिकाणी केला पाहिजे आणि तो गॅप ब्रिजअप करणं, तो भरून काढणं यासाठी प्रयत्न करणं, तर आणि तरच आपण ग्लोबल लेवलची शेती त्या ठिकाणी करू शकतो. अदरवाईज आपण लोकल लेवलची शेती त्या ठिकाणी करता येईल. 1991-92 मध्ये आपण लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन स्वीकारलं. ज्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते, नरसिंहराव पंतप्रधान होते आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग होते. आज जागतिकीकरण ज्यावेळेस आपण स्वीकारतो त्यावेळेस जगातल्या कोणत्याही देशामध्ये आपला माल त्या ठिकाणी जातो आणि तो माल त्या ठिकाणी पाठवायचा असेल तर जागतिक लेवलचा दर्जा असणारा माल माझ्या गावातल्या शेतामधून तयार करू शकतो का, जे नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स आम्ही फुलफिल करू शकतो का आणि त्यांच्या लेवलचा आम्ही किंमत त्या ठिकाणी ठेवू शकतो का, या सगळ्या प्रकारच्या बाबीचा विचार जर आपण ज्यावेळेस करू, प्रत्येक पिकामध्ये आपण विचार केला पाहिजे. नारायणगावचं शेत आणि जगातलं सर्वोत्तम असणारा भात, भारतातला तांदूळ जगातला सर्वोत्तम असणारा तांदूळ, भारतातली द्राक्ष जगातली सर्वोत्तम द्राक्ष, या दोन्ही मधला गॅप अनालिसिस आपल्याला करावं लागेल. त्यासाठी आपली विचार करण्याची पारंपरिक पद्धती बदलावी लागेल. इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, change your mindset doesn't matter how many handset you change. Mindset बदला, विचार करायची पद्धत बदला. मोबाईलचे हँडसेट किती बदलतोय काही महत्वाचं नाही, मला जागतिक लेवलची शेती मला करायची आणि ती मी करू शकतो, त्यासाठी लागणारं ज्ञान जिथं जिथं मिळेल, त्यासाठी लागणारं प्रशिक्षण जिथं जिथं मिळेल ते मी प्रशिक्षण घेईल आणि त्याच्या पद्धतीने पुढे जाईल, असा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण खरं तर कृषी प्रधान अशा प्रकारचा आपला देश आहे. आपण जगातली 5 नंबरची जीडीपीच्या बाबतीमध्ये जगातले 5 नंबरचा जीडीपी आपला आहे, परंतु जोपर्यंत शेतीचं क्षेत्र विस्तारत नाही, शेतीमध्ये क्वालिटी येत नाही, उत्तम पद्धतीचं फॉरेन करन्सी आपण त्यातून घेत नाही, तोपर्यंत आपण सुपर पॉवर बनण्याच्या दृष्टिकोनातून शेतीचं डिपार्टमेंट फार महत्त्वाची कामगिरी बजावू शकतं असं मला वाटतं. आज सुद्धा ज्यावेळेस जगातल्या 5 ज्या मोठ्या अर्थसत्ता आहे जीडीपीचा विचार करत असताना, आज अमेरिकेचा जीडीपी 25.35, American dollar, billion American dollar एवढा आहे, 25.35 बिलियन डॉलरमध्ये भारत. त्यानंतर 2 नंबरला चायना आहे, चायना त्या ठिकाणी 18.32 बिलियन अमेरिकन डॉलर एवढा त्यांचा GDP आहे. 3 नंबरला जर्मनी आहे 4.3, त्यानंतर जपान आहे 4.32 आणि त्यानंतर जर्मनी आहे 4.03 आणि भारत त्या ठिकाणी भारताचा GDP आहे 3.46, म्हणजे 3.46 एवढा आपला GDP आहे बिलियन डॉलर अमेरिकन डॉलर. आपल्याला जायचं कुठपर्यंत? 25 बिलियन डॉलर अमेरिकन, म्हणजे किती मोठा गॅप आहे पहा. आणि तो गॅप जर भरून काढायचा असेल, तो ब्रिजअप करायचा असेल, म्हणजे ती 3.5% 25 बिलियन अमेरिकन डॉलरपर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्या देशातला प्रत्येक क्षेत्रानं, सर्व्हिस सेक्टर असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, रिसर्च असेल, शेती असेल, या सगळ्या प्रकारच्या क्षेत्रानं प्रचंड त्या ठिकाणी प्रगती करावी लागेल. त्या दिशेनं आपण जायचा प्रयत्न करूया. म्हणून मला असं वाटतं भारताच्या महासत्तेचा मार्ग प्रत्येक घरातून त्या ठिकाणी जातो, प्रत्येक शेतामधून त्या ठिकाणी जातो, प्रत्येक माणसामधून त्या ठिकाणी जातो. प्रत्येक माणसानं स्वतःला विकसित करायचं ठरवलं तर देश ऑटोमॅटिकली विकसित होईल. पण जो उठतो तो डायरेक्ट देशालाच विकसित करायला जातो. त्यामुळे भारतही जागेवर राहतो आणि स्वतःही जागेवर राहतो, असंही मला त्या ठिकाणी वाटतं. बाकीच्या बऱ्याचशा बोलण्यासारखं असलं जरी मी GDPचं उदाहरण दिलं, 5 नंबरला जरी आपला त्या ठिकाणी GDP असला तरी भागिले 140 कोटी आहेत. त्यामुळे पर कॅपिटा इन्कम म्हणजे दरडोई उत्पन्न आपलं फार त्या ठिकाणी कमी आहे. म्हणून असं म्हटलं जातं की भारत श्रीमंत देश आहे पण भारतीय गरीब आहेत. काही लोक श्रीमंत आहेत प्रचंड, जगातल्या टॉप श्रीमंत देशामध्ये टॉप 50 व्यक्तीमध्ये भारतातले अनेक लोक आहेत, पण जगातल्या सर्वात गरिबांच्या देशाची यादी काढली त्याच्यामध्ये आहे. म्हणजे बघा किती व्हरायटी आहे. काही लोक प्रचंड श्रीमंत, काही लोक प्रचंड गरीब. याचा अर्थ शेतीतलं उत्पन्न वाढल्याशिवाय आमची गरिबी त्या ठिकाणी कमी होणार नाही, ही सुद्धा वास्तव त्या ठिकाणी आहे. एका बाजूला आपण म्हणजे अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत, मी फार बोलणार नाही, परंतु PDCC बँकेचा चेअरमन या नात्यानं दोन गोष्टी सांगतो आणि या ठिकाणी मी थांबतो. मी मेहर साहेबांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो की अविरत अशा प्रकारचं व्रतस्थ पद्धतीनं, उत्तम पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये, ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी काम करता, ते पाहिल्यानंतर आम्हालाही आनंद मिळतो, स्फूर्ती मिळते, इथून काहीतरी घेऊन जाण्यासारखं त्या ठिकाणी पाहायला मिळतं, याच्याबद्दल मनापासून आनंद त्या ठिकाणी वाटतो. आपणही बँकेच्या वतीनं काही मुलं आपल्याला जर शिक्षण घ्यायचं असेल, काही चांगले सायंटिस्ट असतील, चांगलं संशोधन करायचंय, परदेशात जायचंय, शिक्षण घ्यायचंय किंवा देशामध्ये उत्तम शिक्षण घ्यायचंय, तसे राजीवदादांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं, काळेसाहेब या ठिकाणी आहेत, संचालक मंडळाने निर्णय घेतला, आपल्या शेतकऱ्यांच्या मुलाला परदेशामध्ये शिक्षण घ्यायला जायचं असेल, पूर्वी 11% व्याजदर होता, त्याच्या आधी तर 13% होता, आज आपण 10% देतो आणि वेळेत कर्ज परतफेड केली, 6% सर त्या ठिकाणी शैक्षणिक कर्ज दिलं जातं 40 लाख रुपयापर्यंत, म्हणजे 5% व्याजदर त्या ठिकाणी कम्प्लिटली कमी त्या ठिकाणी केला, म्हणजे 11% ऐवजी 6% म्हणजे 5% व्याजदर कमी झाला. लाखाला 5,000 रुपये वाचले, 10 लाख रुपयाला त्या ठिकाणी 50,000 वाचले आणि 40 लाख रुपयाला 2 लाख रुपयाचं व्याज वाचलं. 4 वर्षाचा कोर्स असेल, बेचोक 8, 8 लाख रुपयाच्या व्याजाचा निव्वळ नफा त्या ठिकाणी दादांनी आम्हाला सांगितलं. सगळ्या संचालक मंडळांनी निर्णय घेतला. शेवटी शेतकऱ्यांचीच बँक आहे, 8 लाख रुपये वाचतात आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट जर धरला ना, प्रत्येक महिन्याला तुम्ही व्याज भरताना, तर ते 9-9.5 लाखापर्यंत नेट प्रॉफिट त्या ठिकाणी मिळतो. गृहकर्जापासून, बळीराजा कर्ज योजनेपासून, महिला बचत गटापासून अनेक गोष्टीसाठी आपण त्या ठिकाणी योजना सुरू केल्यात. आपणही त्या योजनेचा फायदा घ्या. चांगल्या चांगल्या मुलांनी परदेशात जावं, शिक्षण घ्यावं, कुटुंब सुखी करावं, गाव सुखी करावं आणि देशाला सुद्धा समर्थ बनवण्याचं काम त्या ठिकाणी करावं. आणि शेतकऱ्यांना मला सांगायचे, पारंपरिक शेती सोडून धाडस त्या ठिकाणी केलं पाहिजे. अर्थशास्त्रात एक थीम आहे, risk bearing theory of profit. धोका पत्करण्याचा मोबदला म्हणजे नफा. जो शेतामध्ये धोका पत्करतो, नवीन गोष्टी त्या ठिकाणी स्वीकारतो, नवीन गोष्टीचं लागण त्या ठिकाणी करतो, तो जादा नफा मिळवतो. जो पारंपरिक शेती करतो तो फक्त जगतो, त्याच्यापेक्षा वेगळं काय त्याला करता येत नाही, कारण धाडस करत नाही, नवीन प्रयोग करत नाहीत. सगळ्यांनी प्रयोग ऍक्सेप्ट केल्यानंतर शेवटी आमच्या शेतात करतो, तोपर्यंत बाकीचे लोक दुसरी पिकं त्या ठिकाणी घेत असतात. त्यामुळे आपण लीडरच्या भूमिकेत असलं पाहिजे, धाडस केलं पाहिजे. शेवटी धाडस नाही केलं तर काहीच होत नाही. बुडायचं धाडस करतो म्हणून पोहायला शिकतो, सायकलवरून पडायचं धाडस करतो म्हणून सायकल शिकतो. शेवटी तर धाडस केलंच पाहिजे. कुस्ती खेळणाऱ्या माणसानं म्हटलं नाही, मला तर कुस्तीचं पदक जिंकायचंय, पण आपण तर आखाड्यात उतरणार नाही, पडलो तर प्रत्येक पैलवान पडण्याची रिस्क घेतो म्हणून तो जिंकतो. त्यामुळे शेतीमध्ये सुद्धा धाडस केलं पाहिजे, धाडस स्वीकारलं पाहिजे, ते कॅल्क्युलेटेड असलं पाहिजे, अभ्यासपूर्ण असलं पाहिजे, चर्चा करून असलं पाहिजे, अनुभव घेऊन असलं पाहिजे. आणि अशा प्रकारची प्रात्यक्षिकं बघून त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न स्वतःला आणि समोरच्या तज्ज्ञांना विचारून पूर्ण माहिती घेऊन धाडस करा. मला खात्री आहे आपल्याला त्या ठिकाणी यश मिळेल. मी या प्रदर्शनासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.